नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज तुम्हाला दाखवत आहे मी जुन्या पंत्यांपासून नवीन पंत्या कशा केल्या. म्हणजे आपण नवीन पंत्या तर आणतोच दरवर्षी, पण जुन्या पण पंत्या खूप साऱ्या असतात आणि एवढ्या टाकून देण्यापेक्षा आपण त्यांना कलर करून नवीन करू शकतो. थोडंसं निरम्याचं पाणी घ्यायचं आणि निरम्याच्या पाण्यामध्ये या पंत्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यांना आपल्याला कलर करून घ्यायचा, म्हणजे एकदम नवीन होतात. तिथं पाहू शकता ह्या सगळ्या आपल्या जुन्या पंत्या आहेत आणि ह्यांना नवीन केलंय आपण मुलीने, म्हणजे दरवर्षीच करते आणि खूप साऱ्या साचतात, नंतर ना काय काय फुटतात. आणि जेवढ्या जुन्या पंत्या असतील तेवढ्या तेल खाली असं झिरपत नाही ह्यातनं. जसं नवीन पंती आणली की पूर्ण तेल खाली झिरझिर करत राहतं. तर हे पाहू शकता किती मस्त कलर केलेला आहे. आणि ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या पंत्या आहेत, कारण आपण दरवर्षी आणतो, काय फुटतात काय कुंड्यांमध्ये ठेवतो. आणि यंदा पण आपण नवीन पंत्यांचे 2 सेट आणलेले आहेत, त्याला पण आपल्याला कलर करायचे, पण ह्या सगळ्या पंत्या जुन्या आहेत, तर ह्याला आपल्याला कलर करून आपण वापरतो. आणि अजून एक पिशवी आहे पंत्यांची, तर त्यांना अजून आपण साफ केलेलं नाही आहे आणि धुतलेलं पण नाही आहे, त्यांना पण आपल्याला धुवून साफ करून असं कलर करायचं, कारण खूप साऱ्या पंत्या आपण लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी लावतो, मग त्यावेळेस 100 असो किंवा 150 असो, त्यामुळे ह्या पंत्या आपण साफ करून एक दिवसासाठी खास ठेवतो. आणि इतर वेळेस आपण 4-5 लावल्या तरी चालतंय दिवाळीमध्ये, पण लक्ष्मीपूजनासाठी तर ह्या पंत्या आहेत आपल्या जुन्या. तर कोण म्हणल का यांना जुन्या आहेत म्हणून, पाहू शकता किती छान दिसत आहे, जुन्या म्हणू शकतं का ह्याला कोण. एक फोटो काढ ग.